ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुंठेवारी विकास योजना नगररचना प्रकरणात गोलमाल, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांचा आरोप. इचलकरंजी शहरातील गुंठेवारी विकास योजना नगररचना प्रकरणे पेंडिंग ठेवून प्रकरणांमध्ये नियमांचा चुकीचा अर्थ लावून प्रकरणे प्रलंबित ठेवली जात आहेत. तसेच विकास योजना नगररचना एक ते दोन मध्येही तातडीने अंमलबजावणी केली नाही. या प्रकरणात नेमकं गोलमाल काय, कुणाच्या भल्यासाठी ही चलढकल सुरू आहे, अशी टीका माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकातून केली आहे. या संदर्भात त्यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांना खरमरीत पत्र लिहून विचारणाही केली आहे. आता पाहावे लागेल आयुक्त या संदर्भात कोणती भूमिका घेतात.
भूखंडामध्ये विकास योजनेच्या समाविष्ट असणाऱ्या मिळकतधारकांनी अनधिकृत तुकडे पाडून त्यांची वेळोवेळी खरेदी विक्री केली आहे. अशा भूखंडधारकांना अभय देण्याच्या उद्देशाने भूखंड नियमित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्राकरिता सन दोन हजार एकला गुंठेवारी अधिनियम लागू केला आहे. महानगरपालिकेकडे सध्या दोनशे ते दोनशे पन्नास गुंठेवारी प्रकरणे प्रलंबित आहेत. असे करण्याचा नेमका उद्देश काय, अशी विचारणा मोरबाळे यांनी केली आहे. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील नगररचना योजना क्रमांक एक व दोन या सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली लागू झाली. त्याची अंमलबजावणी सन एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत प्रशासनाने करणं आवश्यक होतं, परंतु तत्कालीन नगरपालिका प्रशासनाकडून त्याची अंमलबजावणी झालेली नाही. योजना क्रमांक एकमध्ये दहा चाळीस प्लॉट व योजना क्रमांक दोनमध्ये एकशे त्रेपन्न प्लॉट असे एकूण एक हजार एकशे त्र्याण्णव प्लॉट आहेत. त्या अनुषंगाने शासनाने दोन हजार अकरा विशेष पथकाची नेमणूक केली आहे, परंतु अद्याप त्यात कोणतीही सुधारणा झालेली नाही. शासनाने नियुक्त केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांचा वार्षिक सत्तावीस लाख रुपये पगार दिला जातो. आजपर्यंत चार कोटी रुपये त्यांच्याकडे खर्ची झाले आहेत. याबाबत याला जबाबदार कोण असा सवालही मोरबाळे यांनी केला आहे. तत्कालीन इचलकरंजी नगर परिषदने कौन्सिल ठराव केलेला आहे. त्या अनुषंगाने खाजगी कंपनीकडून विकास योजना तयार करून सन दोन हजार तेवीस रोजी जाहीर प्रकटीकरण करून नागरिकांच्या हरकती सूचना घेण्यासाठी महानगरपालिकेकडे पाठवल्या आहेत. त्याचा अंतिम मसुदा पाठवण्याचा कालावधी एक वर्षाचा आहे, परंतु अद्याप तो पाठवलेला नाही. यामध्ये प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे, असा आरोपही मोरबाळे यांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.